निराश मनाला प्रेरणा देणारे सुविचार. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. ध्येय उंच असेल तर झेपही उंच घ्यावी लागते. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. जोपर्यंत आपण हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणीही हरवू शकत नाही. पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. जिंकण्याची सुरुवात इथूनच करा जिथे सर्वात जास्त हरण्याची भीती असते. तुमच्या अपयशाला कवटाळून बसू नका, त्याच्यापासून शिका आणि पुन्हा सुरुवात करा. कारण सांगणारे लोक कधीच यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी होणारे लोक कधीच कारण सांगत नाहीत. जे काही करायचं आहे ते गर्दीतून बाहेर येऊन करा, कारण गर्दी तुम्हाला धाडस तर देईल पण ओळख नाही. अडचणीत असताना अडचणीपासून पळणं म्हणजे अधिक मोठ्या अडचणीत जाण्यासारखं आहे. हिंमत एवढी मोठी ठेवा की तिच्यासमोर नशिबाला झुकावं लागेल. त्यासाठी अतोनात प्रयत्न करा, म्हणजे जगाने तुम्हाला वेडं म्हटलं तरी चालेल, कारण वेडीच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली लोक इतिहास बघतात. जीवन आहे खरी कसोटी, हार कधी मानू नका. येईल तारावयास कोणी, वाट कुणाची पाहू नका. यश तुमच्या जवळ आहे, जिंकल्याशिवाय राहू नका. धन्यवाद.